चौकार षटकार नेहमीच मारतो आहे अशी पावर. चौकार षटकार नेहमीच मारतो आहे अशी पावर. मी आहे खरा आहे खरा क्रिकेट चालवर. मी आहे खरा आहे खरा क्रिकेट चालवर. प्रसिद्ध खेळ हा खेळतो लाडान, क्रिकेट म्हणजे आमची जान.
त्याचवेळी मात्र आपण पाहतोय फिल्डिंग केली जाते आणि त्याचा फायदा होऊन या वर्षी देखील या चषकामध्ये नाव कोरतोय म्हणजेच आर के राधाकृष्णवाडी संघ. परंतु आपण मैदानाच्या दिशेने वळतोय, ज्या ठिकाणी इथे ओळख परेड केली जाते आणि ओळख परेड करण्याकरिता आपण राजेंद्र सर देखील पाहतोय, कदम सर देखील या ठिकाणी आहेत, आपल्याच गावातील ग्रामस्थ देखील आहेत, त्यानंतर ज्येष्ठ आहेत, परंतु ते आमच्याकरिता श्रेष्ठ आहेत, मंडळाचे अधिकारी आहेत, पदाधिकारी आहेत, स्पर्धेचे आयोजक आहेत, असे सर्व एकत्रित अशा प्रकारचे मान्यवर या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आणि त्यांच्या माध्यमातून प्रथमतः त्या ठिकाणी आर के राधाकृष्णवाडी या संघाचा ओळखपेठ झालेला आहे, त्यानंतर व्ही आर बेतकोण संघाचा ओळखपेठ झालेला आहे. त्यानंतर इथे नशिबाचा कौल लावला जाईल, या स्पर्धेतला शेवटचा टॉस केला जाईल आणि शेवटचा टॉस करण्याकरिता आजच्या दिवसातील प्रमुख अशा प्रकारचे अतिथी राजेंद्रजी कदम यांना विनंती असेल, बरोबर सर आपण मैदानाच्या मध्यभागी यायचं आहे. राजेंद्रजी कदम जे आपल्या सुतारवाडीचे महत्वाचे व्यक्तिमत्व आहेत, त्या सरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी टॉस केला जाणार आहे. त्याचवेळी दोन्ही संघाचे कर्णधार आहेत ते देखील त्या ठिकाणी जोडले जातील. दोन्ही संघाचे कर्णधार आपण देखील त्या ठिकाणी जोडले जायचं आहे आणि इथे टॉस केला जाणार आहे. महत्वाचा टॉस आहे, कारण सामना जिंकण्या अगोदर तुम्हाला मनस्थिती बदलण्याकरिता टॉस जिंकणं गरजेचं आहे. टॉस जिंकणार तर मॅच जिंकणार का? टॉस उंचावला जातोय आणि मेगा फायनलच्या सामन्याचा टॉसचा बॉल ठरतोय तो संघ आहे आर के राधाकृष्णवाडी, जो गतवर्षीचा चॅम्पियन होता. त्यानंतर मान्यवरांना विनंती असेल आपण सन्मानपूर्वक मंचावरती यायचं आहे आणि क्षेत्ररक्षण स्वीकारलं जाते आणि चालू सामना तीन षटकांचा आहे. संपूर्ण अतिथीगण मान्यवर मंचावरती यायचं आहे, कारण माझ्या मते फायनलचा सामना सुरू होण्या अगोदर पाऊस सुरू झालेला आहे. टाळ्या होऊ देत दोन्ही संघांकरिता, कारण अद्यापही दोन्ही संघातील सर्वोत्तम खेळ करणं इथपर्यंत दाखल झालेलं आहे आणि आजच्या सुवर्ण दिवसातील सुवर्ण सामना आपण पाहतोय.
हे बाउंड्री सोडू नका, चार वरनं जाऊ दे. लावलंय ना लावलंय.
म्हणजेच मेगा फायनलचा सामना बी आर टेरव वेतकोंड विरुद्ध या ठिकाणी आर के राधाकृष्णवाडी. दोन्ही संघ आपल्या गावातील संघ. परंतु इथे पाहायचा आहे हा चौकार या ठिकाणी येतोय, हा चौकार या ठिकाणी लागला जातोय. फायनलच्या सामन्यातला पहिला चौकार. सर्वोत्तम अशा प्रकारच्या फलंदाजाच्या माध्यमातून सर्वोत्तम चौकार देखील या ठिकाणी पाहिलेला आहे. म्हणजेच जे या ठिकाणी वाटचाल आहे ती वाढवताना देखील पाहतोय. त्याचवेळी आपण पाहतो म्हणजेच दुसऱ्या चेंडूवरती देखील दुसरा चौकार या ठिकाणी येतोय. म्हणजेच आक्रमकपणा हा जो ध्येय आहे ते घेऊनच ज्यांनी आतापर्यंत सेमीफायनलला खेळ केलाय तोच खेळ फायनल मध्ये देखील करून दाखवला जातोय, तोच खेळ फायनल मध्ये देखील करून दाखवला जातोय. परंतु अशा क्षणात इथे पंचांचा निर्णय आमच्यापर्यंत येतोय तो म्हणजेच खेळाडू बाद आहे. अशा प्रकारचा मंगेशला या ठिकाणी घेतलं जातोय. तो या ठिकाणी नक्कीच बॅक टू पॅव्हिलियन पहिल्या विकेट या ठिकाणी मिळालेला असेल. परंतु सँडी ज्याने नक्कीच मागील सामना जिंकवला होता आपल्या संघासाठी अशा प्रकारचा सँडी देखील दाखल आहे. परंतु त्याचा फटका पहा, इथे मात्र जशी सुरुवात सेमीफायनल मध्ये केली होती तशी सुरुवात फायनल मध्ये करून दाखवली जाते. कारण हा दोन षटकांचा या ठिकाणी सामना असेल, परंतु त्या षटकात इथे डॉट चेंडू आणि षटक देखील संपतंय. त्याचवेळी आपण आता मात्र निर्णायक सहा चेंडू पहिल्या इनिंग मध्ये या ठिकाणी टाकले जातील. परंतु ह्या या ठिकाणी पंचांचा निर्णय हा निर्णय आमच्यापर्यंत येतोय तो म्हणजेच चौकार या ठिकाणी संधी पाहतोय. परंतु यानंतर देखील पाहायचा आहे हा देखील इथे चौकार येतोय, हा देखील या ठिकाणी इथे चौकार येतोय. म्हणजे चौकारांची आतिषबाजी या ठिकाणी केली जाते. म्हणजे गतवर्षीचा चॅम्पियन संघ ज्याला उद्दिष्ट जास्त ठेवलं जातंय, कारण चौकार एकेरी दुहेरी धावांवरती विश्वास ठेवणारा हाच व्ही आर टेरव वेतकोंडचा संघ आपण पाहतोय. परंतु तो संघ या ठिकाणी पहा एकेरी धाव या ठिकाणी प्राप्त करतोय, एक धाव या ठिकाणी मिळवली जाते. इथे देखील पाहायचा एक धाव मिळाल्यानंतर जी धाव संख्या आहे ती म्हणजे अठरा या धावेवरती संघ पोहोचला आहे. अजूनही काही चेंडू या ठिकाणी आहेत. याच्यामध्ये आणि ज्याच्यावरती धाव पहा, एक धाव कंप्लीट केली आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. त्यावेळी खेळाडू या ठिकाणी बाद होतोय. शेवटच्या चेंडूवरती या ठिकाणी एक धाव मिळते. अशा वीस धावा झालेल्या आहेत आणि जिंकण्याकरिता एकवीस धावा या ठिकाणी म्हणजेच जर धावसंख्येचा विचार केला ना तर दहा पॉईंट पन्नासच्या सरासरीने या ठिकाणी धावसंख्या करावी लागेल. धावसंख्या उभारलेली आहे ती या ठिकाणी कंप्लीट करण्याकरिता दोन्ही संघ सज्ज आहेत. फलंदाज देखील या ठिकाणी आहे, गोलंदाज देखील आहे, परंतु ज्याच्यामध्ये आक्रमकपणा कुणाकडे दाखवला जातोय. पहिला चेंडू तो आहे ज्याच्यावरती एक धाव, म्हणजेच ह्या दोन धावा सुरुवातीला दिल्या जात आहेत. चेंडू झालेला नाहीये परंतु दोन धावा झालेल्या आहेत. त्या म्हणजेच या आर के राधाकृष्णवाडी संघाच्या. परंतु पुन्हा एकदा दो आणि ज्याच्यावरती देखील एकंदरीतच दोन धावा म्हणजे हा तीन धावांचा बॉल असतं, म्हणजे कोणताही चेंडू नाहीये, परंतु धावा पाहिल्या ना तर पाच धावा आहेत. पाच धावा जर पाहिलं तर नक्कीच पहिल्यांदा ऍड केला जायचं आणि आता सामना पुन्हा एकदा ऑन केला जातोय. त्याच वेळी मात्र हा फटका दोन्ही धावांसाठी सजवला जातोय. एकंदरीतच एक चेंडू आणि सात धावा. तर याच आर के राधाकृष्णवाडी संघाचे आपण पाहतोय. यावेळी देखील दोनचा फटका या ठिकाणी येतोय आणि हा चौकार या ठिकाणी येतोय. हा चौकार या ठिकाणी आलेला आहे. विजयातलं अंतर कमी या ठिकाणी होतोय आणि विजयातलं अंतर कमी होत असताना तेरा या धावसंख्येप्रती संघ पोहोचतोय. अजूनही जिंकण्याकरिता एकंदरीतच आठ धावांची आवश्यकता असेल, परंतु आठ धावांची आवश्यकता असताना पाहतोय हाच सँडी या ठिकाणी हाच डॉट चेंडू दाखवून दाखवतोय. म्हणजे अजूनही तुम्ही जर पाहिलं तर चेंडू आणि विजयातलं अंतर कमी आहे. त्याचवेळी हा चेंडू डॉट आहे. म्हणजे आता एकूण धावा झाले तर म्हणजेच तेरा धावा झालेल्या आहेत. सहा चेंडू आणि आठ धावा, आठ धावा आणि सहा चेंडू हे समीकरण आपण पाहतोय. जर फलंदाज देखील पाहिलं तर ज्याने मागील सामना संपवला होता, ज्याने मागील सामना जिंकवला होता, अशा प्रकारचा खेळाडू या ठिकाणी आहे. जो गतवर्षीचा चॅम्पियन संघ आहे तो या वर्षी देखील चॅम्पियन होणार का? परंतु चॅम्पियन होत असताना इथे पाहायचं आहे पहिल्या चेंडूवरती एक धाव कंप्लीट केली जाते. आता मात्र पाच चेंडू आणि सात धावा. परंतु फायनलचा सामना आहे, जर सामना इक्वल झाला तरी देखील सुपर ओव्हर असणार आहे.
परंतु इथे पाहिलं वाईट चेंडू आहे. पाच चेंडू आणि आता मात्र सहा धावा आणि सहा धावा असताना या ठिकाणी हा दुहेरी धावांचा फटका या ठिकाणी चार चेंडू आणि चार धावा अशा प्रकारची ही खेळी करत असताना या ठिकाणी आपण पाहतोय तो म्हणजेच डॉट चेंडू. तीन चेंडू आणि चार धावा, तीन चेंडू आणि विजयासाठी चार धावा या चषकावरती नाव कोरण्याकरिता पाहिजे तर, परंतु अशा क्षणामध्ये हा एक धाव या ठिकाणी प्राप्त करतोय आणि आता मात्र दोन चेंडू आणि जिंकण्याकरिता तीन धावा, दोन चेंडू आणि तीन धावा. त्याच वेळी मात्र आपण पाहतोय ग्रीन बिल्डिंग केली आणि त्याचा फायदा होऊन यावर्षी देखील याच चषकावरती नाव करतोय तो म्हणजेच आर के राधाकृष्णवाडी संघ जबरदस्त कामगिरी करून ज्यांनी फलंदाजी, गोलंदाजी आणि क्षेत्ररक्षण चांगलं केलंय तो संघ या चषकावरती देखील नाव करतोय, अंतिम चषकावरती देखील नाव करतोय. विजय संघाचं अभिनंदन. शेवटच्या क्षणापर्यंत या ठिकाणी चांगला खेळ केलाय. सन्मान केला जाणार विनंती असेल मंडप डेकोरेटर या स्पर्धेचे किरणजी पानकर आपण देखील व्यासपीठाच्या समोर यायचं आहे, त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान होईल आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी करण्याकरिता मी विनंती करतो की किरण यांचा या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. त्यांचा सन्मान करण्याकरिता मी विनंती करतो की आपल्याच मंडळातील पप्पू शेठ आपणास विनंती आहे की आपण आपल्या शुभ हस्ते त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. मित्रांनो टाळ्या होत येत कारण अतिशय उत्तम अशा प्रकारचं या ठिकाणी पाहिलं ना तर ज्यांनी मंडपचं डेकोरेशन केलेलं आहे, साऊंड सिस्टीम देखील ज्यांची होती त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जातो. त्यानंतर या ठिकाणी जी पंचांची भूमिका होती एकाच वेळी नावं घेतली जातील. जे पंच या स्पर्धेत होते प्रकाशजी काणेकर असतील, त्याच्यानंतर सिद्धेशजी सागबेकर असतील, योगेशजी काणेकर असतील, बंड्या बंड्याजी काणेकर असतील, सागबेकर असतील, हर्षद कदम असतील, यांना विनंती असेल ज्यांच्या ज्यांच्या नावाचा उल्लेख केला असेल त्यांनी बरोबर व्यासपीठाच्या समोर यायचं आहे. या चारही जे खेळाडू आहेत मंडळाचे कार्यकर्ते त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जाईल आणि त्यांचा या ठिकाणी सन्मान इथे करण्याकरिता मी विनंती करतो की राकेश सर आपणास विनंती आहे की आपण आपल्या शुभ हस्ते यांचा या ठिकाणी सन्मान करायचा. मित्रांनो टाळ्या होते कारण स्पर्धा.
ठाकूर दिगोडे या गावाचा, बॉलवर नजर ठेवून फटका मारतोय आकाश पारगावचा. त्यांचा योगेश पवार लेफ्टी मारतो या षटकार, महाडच्या योगेश पेनकरची बॅटिंग आहे दमदार. पंकज जाधव अलिबागचा सुमित डोंगरे फेमस झाला. तळोजा.
आयोजक कैलासवासी सुयोग याच्या स्मरणार्थ आज या स्पर्धा आपल्या इकडे भरवण्यात आल्या होत्या आणि त्याचं उत्कृष्ट आयोजन ह्या मुलांनी सगळ्यांनी केलं होतं आणि ह्या कार्यक्रमासाठी अतिशय शोभा आणली ती कॉमेंट्री आपले अक्षय पवार. वेळात वेळ काढून तुम्ही आमच्यासाठी जे काही सहकार्य केलं त्याच्याबद्दल आमच्या सगळ्या मंडळातर्फे तुमचं हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन.
मैदानावर
आजचा जो समालोचन ज्याने अक्षय पवार साहेबांनी जे उत्कृष्ट अगदी म्हणजे अगदी मला वाटतं या चिपळूण तालुक्यात नावाजलेलेच असावेत. मी तर त्यांच्याशी पहिल्यांदाच भेट भेट होते आपली <laughs> काय, पण खूप चांगलं तुम्ही हे केलंय. आज यांचा सत्कार आपण जो करतोय तर बाळकृष्ण काणेकर आपण पुढे यावं आणि अक्षय पवार यांचा सत्कार करावा, पुढे या.
नावाजलेला अक्षय पवार आहे चिपळूण तालुक्याचा. अरे नावाजलेला अक्षय पवार आहे चिपळूण तालुक्याचा. हे नावाजलेला अक्षय पवार आहे चिपळूण तालुक्याचा.
धन्यवाद अक्षय पवार साहेब. असंच जेव्हा जेव्हा स्पर्धा होतील तेव्हा अशाच आम्हाला सहकार्य करा अशी आम्हाला तुम्हा तुम्हाला नम्र विनंती आहे. आणि जे काही सामने झाले, जीत आणि पराजित हे जेव्हा आपण स्पर्धेला उतरतो तर त्याच्यामध्ये होतच असतं आणि त्याच्यामध्ये पराजय झाला तर त्याच्यातून आपल्याला भरपूर शिकायला पण मिळतं. हा गेम आहे, ही स्पर्धा आहे. या स्पर्धेमधून आज तुम्ही जे काय उत्कृष्ट खेळलात त्या तुमच्या सगळ्या खेळाडूंचं, जे विजयी झालेले, जे पराजय झाले त्या सगळ्यांचं खूप खूप हार्दिक स्वागत. असंच तुम्ही खेळत राहा, मोठे व्हा, उच्च व्हा आणि ह्या टेरवगरा टेरव गावाचं नाव रोशन करा. आजूबाजूच्या चिपळूण तालुक्यात सुद्धा तुमचं नाव रोशन करा अशी तुम्हाला सगळ्यांना आमच्या शुभेच्छा आहे. धन्यवाद.
धन्यवाद काका, धन्यवाद आयोजक. खरोखर चांगल्या प्रकारचं आयोजन आपण या ठिकाणी केलं होतं आणि त्या आयोजनाचा भाग म्हणजे ही स्पर्धा होती. या ठिकाणी क्रिकेटची स्पर्धा होती, बॉक्सची स्पर्धा होती आणि ज्या स्पर्धेत अंतिम सामना देखील झालेला आहे. परंतु ज्यांनी ज्यांनी ह्या स्पर्धेत सर्वोत्तम कामगिरी केली अशा प्रकारचे प्रथमतः या ठिकाणी वैयक्तिक पारितोषिकं दिली जातील, त्याच्यानंतर सांघिक पारितोषिकं दिली जातील. परंतु प्रथमतः आम्ही या ठिकाणी वैयक्तिक पारितोषिकाच्या दिशेने वळतोय, ज्याच्यातीलच पहिला अशा प्रकारचं पारितोषिक आहे म्हणजेच स्पर्धेतील पहिला आणि दुसऱ्या दिवसाचा मानकरी, म्हणजे ज्या स्पर्धेचा उदयोन्मुख खेळाडू म्हणून ठरतोय त्या खेळाडूचं नाव आहे आवेश. खेरडी कातळवाडी संघाचा आवेश, ज्याने पहिल्या आणि दुसऱ्या दिवसात या ठिकाणी चांगल्या प्रकारचा खेळ केलेला आहे. ज्याच्याकरिता जर पाहिलं ना तर विष्णूजी सागवेकर, विष्णू विष्णूजी सागवेकर आपण या ठिकाणी यायचं आहे आणि आपण आपल्या शुभ हस्ते आवेश याचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे, ज्याने पहिल्या दिवसात आणि दुसऱ्या दिवसात एक जबरदस्त खेळ केलाय अशा आवेशला या ठिकाणी सन्मानित केले जाणार आहे. अशाच आवेशला या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. कारण त्यानंतर या ठिकाणी पाहतोय तर म्हणजेच वैयक्तिक पारितोषिक आहेत, ज्याच्यातीलच प्रथमतः या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गोलंदाज या चषकाच्या दिशेने आपण जातोय. म्हणजे स्पर्धेत पाहिले ना तर अनेक खेळाडू होते, अनेक गोलंदाज देखील होते, अनेक गोलंदाज देखील होते, परंतु ज्याच्यातील एक गोलंदाज असा होता की ज्याने चांगल्या प्रकारचा गोलंदाजीचा खेळ केलाय, तोच खेळाडू ठरतोय संपूर्ण स्पर्धेतला सर्वोत्कृष्ट गोलंदाज, ज्याचं नाव आहे व्ही आर बेतकोण संघाचा संदेश ठरतोय संपूर्ण स्पर्धेतला सर्वोत्कृष्ट गोलंदाज. आणि ज्याला मात्र या ठिकाणी चांगल्या प्रकारचं चषक देण्याकरिता मी विनंती करतो की पप्पू शेठ कदम आपण या ठिकाणी यायचं आणि आपण आपल्या शुभ हस्ते जो खेळाडू ठरतोय स्पर्धेतला सर्वोत्कृष्ट गोलंदाज संदेश. मित्रांनो टाळ्या होते, ज्याने गोलंदाजी चांगली केली, ज्याने गोलंदाजीचा विक्रम सलगच्या दोन दिवसात केलाय असा संदेश ठरतोय बेस्ट बॉलर ऑफ the टुर्नामेंटचा मानकरी. कॉंग्रॅच्युलेशन संदेश. त्याचप्रमाणे या ठिकाणी पाहतोय तर म्हणजेच स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट फलंदाज, best batsman of the tournament. मी सांगितलं की या स्पर्धेत जसे जसे चांगल्या प्रकारचे गोलंदाज होते, जसे जसे चांगल्या प्रकारचे खेळाडू होते, तसेच चांगल्या प्रकारचे फलंदाज देखील होते. आणि अशाच एक फलंदाज ज्याने सर्वोत्तम खेळ केलाय तोच खेळाडू ठरतोय संपूर्ण स्पर्धेतला सर्वोत्कृष्ट फलंदाज, ज्याचं नाव आहे आर के स्पोर्ट्स संघाचा सुशांत ठरतोय याच स्पर्धेतला सर्वोत्कृष्ट फलंदाज, ज्याला मात्र हे चषक देण्याकरिता मी विनंती करतो की भाऊरावजी कदम, भाऊरावजी कदम आपण या ठिकाणी यायचं आहे आणि आपण आपल्या शुभ हस्ते याच फलंदाजाला ज्याने संपूर्ण स्पर्धा गाजवले अशा प्रकारचा सुशांत, ज्याच्या नावामध्ये शांत आहे परंतु आक्रमक खेळ केलाय, त्याच्याकरिता टाळ्या होते.
सांघिक पारितोषिकाच्या दिशेने बोलतोय. आणि मी कोणत्याही स्पर्धेत दाखल झालो तरी तिथे देखील जे संघ सेमीफायनलला जातात ना ते खऱ्या अर्थाने चॅम्पियन चारही संघ असतात. म्हणून प्रथमतः चारही संघांचं या स्पर्धेत पुन्हा एकदा अभिनंदन आहे. खरोखरच चांगला खेळ केला होता. अशा प्रकारचे जे दोन संघ सेमीफायनल मध्ये दाखल झाले होते, जे संघ सेमीफायनलचा सामना पराभूत झाले, तर ज्याच्यातील चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरतोय तो संघ आहे खेरडी कातावाडीचा संघ. चला खेरडीचे खेळाडू या ठिकाणी येतील आणि त्यांना मात्र या ठिकाणी चषक देण्याकरिता त्या संघाला या ठिकाणी चषक देण्याकरिता विनंती करतो की रघुनाथजी कानेकर आणि लक्ष्मणजी सागवेकर आपण या ठिकाणी यायचं आहे. रघुनाथजी कानेकर, लक्ष्मणजी सागवेकर आपण या ठिकाणी यायचं आहे आणि आपण आपल्या शुभ हस्ते. त्यानंतर अजून एक संघ जो सेमीफायनलचा सामना पराभूत झाला होता परंतु सर्वांची मन जिंकून घेतले, तर असाच संघ ठरतोय या स्पर्धेतला द्वितीय क्रमांकाचा मानकरी, ज्याचं नाव आहे जय हनुमान फायटरचा संघ. चला संपूर्ण संघाचे खेळाडू आमच्या दिशेने येतील आणि ज्याला मात्र या ठिकाणी चांगल्या प्रकारचं चषक देण्याकरिता मी विनंती करतो की बाळकृष्णजी कदम आणि सुभाषजी काणेकर आपण या ठिकाणी यायचं आहे. बाळकृष्णजी कदम, सुभाषजी काणेकर या ठिकाणी यायचं आणि स्पर्धेतला द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय तो संघ आहे जय हनुमान फायटरचा संघ. आणि त्या संघाला नक्कीच चांगल्या प्रकारचं चषक आणि चांगल्या प्रकारचं या ठिकाणी पारितोषिक दिलं जात आहे. मित्रांनो टाळ्या होऊ देत, कारण मी सांगितलं सेमीफायनल मध्ये संघ दाखल झाले तर म्हणजेच नक्कीच चॅम्पियन आहे. त्यानंतर या स्पर्धेतला फायनलचा सामना आपण पाहिला. कोणतीही स्पर्धा असेल, कबड्डीची स्पर्धा, क्रिकेट, व्हॉलीबॉल, खो खोची स्पर्धा, अंतिम सामना म्हटला तर एक संघ जिंकणार, एक संघ हरणार. जिंकणारा शेर असतो, हरणारा सव्वा शेर असतो. अशा प्रकारची या स्पर्धेत जबरदस्त कामगिरी करून या ठिकाणी आपण पाहतोय तो जो संघ ठरतो या स्पर्धेतला रनरअपचा संघ, द्वितीय क्रमांकाचा मानकरी अशाच प्रकारचा व्ही आर स्पोर्ट्स वेदकोंडचा संघ. चला संपूर्ण संघाचे खेळाडू येतील आणि ज्या दादासाठी आपण ही स्पर्धा ठेवली होती, ज्याचे वडील या ठिकाणी आहेत म्हणजेच बाबारामजी काणेकर सर, विनंती असेल सर आपण या ठिकाणी यायचं आहे आणि आपण आपल्या शुभ हस्ते जो संघ रनरअपचा ठरलाय, द्वितीयचा संघ ठरलाय, ज्याला या ठिकाणी चांगल्या प्रकारचं चषक आणि या ठिकाणी पारितोषिक द्यायचं. मित्रांनो टाळ्या होऊ देत, कारण फायनलचा सामना शेवटच्या चेंडूपर्यंत रंगवला होता याच व्ही आर स्पोर्ट्स टेरवच्या संघाने.
पाटलांचा बैल गाडा गाडा त्या घाटात केला गेला. पाटलांचा बैल गाडा गाडा घाटात गेला राडा. हे पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला राडा.
परंतु आता आता या ठिकाणी पाहिलं ना मित्रांनो, किती चषक आहेत? दोन चषक आहेत. एकाची उंची पाहिलीत ना तर खूप जास्त आहे, एकाची उंची त्याच्यापेक्षा थोडी कमी आहे. परंतु मी अंतिम चषक आणि त्या चषकाची जी जी लेबल आहे ना ती नेहमीच एक समजतो, म्हणजे स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू, मालिकावीर म्हणून ज्याला संबोधलं जातं, आणि तो खेळाडू कोण असेल, कारण गत वर्षात देखील आपण जेव्हा जाणार तेव्हा ह्याच खेळाडूचा देखील तिथे उल्लेख होईल. म्हणून तर काय म्हणतो, या स्पर्धेत चांगल्या प्रकारचे गोलंदाज होते, या स्पर्धेत चांगल्या प्रकारचे फलंदाज होते, परंतु एक खेळाडू असा होता परंतु एक खेळाडू असा होता या स्पर्धेत पाहिले तर दोन दिवसाच्या स्पर्धेत शंभर पेक्षा जास्त खेळाडू खेळले, परंतु नव्याण्णव खेळाडूंपेक्षा ज्याने सर्वोत्तम चांगली कामगिरी केली, ज्याने पहिल्या सामन्यात चांगला खेळ केलाय, ज्याने दुसऱ्या सामन्यात चांगला खेळ केलाय, ज्याने तिसऱ्या सामन्यात चांगला खेळ केलाय, ज्याने सेमीफायनलच्या सामन्यात चांगला खेळ केलाय, ज्याने फायनलच्या सामन्यात चांगला खेळ केलाय, तोच खेळाडू ठरतोय या वर्षीचा सर्वोत्कृष्ट खेळाडूच्या चषकावरती नाव कोरणारा संघ ठरतो, म्हणजेच आर के स्पोर्ट्स संघाचा संकेत ठरतोय best player of the tournament. कमान संकेत आमच्या दिशेने या ठिकाणी यायचा आहे. आणि संकेतला मात्र या ठिकाणी संकेतला या ठिकाणी हे चषक देण्याकरिता मी विनंती करतो की या ठिकाणी रश्मिताई काणेकर रश्मिताई काणेकर आमच्या दिशेने यायचं आहे. आणि ज्या खेळाडूने ही स्पर्धा गाजवली अशा मित्रांनो टाळ्या होत्या येतात. स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू, ज्याने गोलंदाजी चांगली केली, ज्याने फलंदाजी चांगली केली, ज्याने क्षेत्ररक्षण चांगले केले, अशा प्रकारचा संकेत ठरतोय best player of the tournament. त्यानंतर आर के राधाकृष्णवाडी संघ, स्पर्धा संपली का की काय राहिलंय? आवाज येईल. स्पर्धा संपले का की राही राहिलंय? राहिलंय नक्कीच. म्हणजे चषक आहे, तुमची मेहनत देखील आहे दोन दिवसाची. आणि ही स्पर्धा होती दोन दिवसाची, परंतु आम्ही आयोजन दोन महिन्यापासून या ठिकाणी करत होतो. आणि दोन महिन्यापासून आयोजन करीत असताना आम्हाला सलगचे दोन ते तीन दिवस या ठिकाणी एकच प्रश्न पडला होता. आम्ही चांगल्या प्रकारचे चषक या ठिकाणी आयोजित केलेला आहे, आम्ही चांगल्या प्रकारचं पारितोषिक या ठिकाणी आयोजित केलेलं आहे, आणि त्याच चषकावरती आणि पारितोषिकावरती कोणता संघ नाव कोरणार हे प्रश्नचिन्ह होतं. आणि त्याच प्रश्नाचं उत्तर आज मिळालेलं आहे. दोन हजार चोवीस स्मृती चषक चषकावरती नाव करतोय तो संघ आहे आपल्याच गावातील चॅम्पियन संघ, ज्याने गतवर्षी देखील ही स्पर्धा जिंकली होती, असाच आर के राधाकृष्णवाडी संघ ठरतोय या वर्षीचा अंतिम विजयी संघ. आणि ज्याला मात्र हे चांगल्या प्रकारचं चषक आणि पारितोषिक देण्याकरिता मी विनंती करतो की राजेंद्रजी कदम सर आपण या ठिकाणी यायचं आहे. राजेंद्रजी कदम सर आपण या ठिकाणी यायचं आहे. आणि त्याचवेळी मंचावरील सर्व मान्यवर देखील सरांना जोडले जातील. त्याचवेळी मंचावरील सर्व मान्यवर देखील राजेंद्र सरांना जोडले जातील. आणि मित्रांनो, टाळ्यांसाठी टॅक्स नाही आहे, शेवटचं चषक आहे, शेवटचं पारितोषिक आहे, टाळ्या झाल्या पाहिजेत.
ज्या संघाने या स्पर्धेत अंतिम चषकावरती नाव केलंय, अशा प्रकारचा ज्याने गतवर्षी देखील या स्पर्धेत आपलं नाव कोरलं होतं, तोच संघ आपल्या गावातील टॉपचा संघ आर के राधाकृष्णवाडी, ज्याच्याकरिता टाळ्या होत.
D J Sajan, D J Sajan, D J Sajan.
त्याचप्रमाणे डीजे डीजे ही जी फायनलची मॅच झाली ना मित्रांनो, ती एक युट्यूब चॅनल या ठिकाणी कोकणी बाल्या या युट्यूब चॅनल वरती देखील तुम्ही कधीही पाहू शकता. या युट्यूब वाल्यांकरता देखील टाळ्या होत. तुम्ही घरी जाऊन देखील ही फायनल जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा पाहू शकता. अशा प्रकारचं हे आयोजन आहे. आणि या ठिकाणी स्पर्धेची शेवट करीत असताना जाता जाता दोन शब्द सांगेन. विजेत्यांचे अभिनंदन आणि मान्यवरांचे आभार. आणि या वर्षीची ही स्पर्धा या ठिकाणी संपन्न झाली अशी जाहीर करतो. आणि आमच्याकडून जर सलगचे दोन ते तीन दिवस कुणाचा सत्कार राहिला असेल तर त्याबद्दल ऋण व्यक्त करतो आणि या वर्षीची ही स्पर्धा संपन्न घेतो. मी माझी रजा घेतो, परंतु डीजे या ठिकाणी ड्युटी जॉईन करतो. Yes D J carry on. आणि मित्रांनो, ही स्पर्धा आवडली असेल तर स्पर्धेकरता टाळ्या होते. स्पर्धा आवडली असेल, स्पर्धेचं आयोजन आवडलं असेल तर त्याच्याकरिता टाळ्या होते. आणि ह्याच अंतिम विजय संघासाठी देखील इथे गाणं वाजवलं जाईल डीजे ऑपरेटर यांच्या माध्यमातून. Yes D J carry on.
मैदानावर करी कॉमेंट्री, मैदानावर करी कॉमेंट्री कबड्डी बाबांचा नावाजलेला अक्षय पवार हाय चिपळूण तालुक्याचा. अरे नावाजलेला अक्षय पवार हाय चिपळूण तालुक्याचा. हे नावाजलेला अक्षय पवार हाय चिपळूण तालुक्याचा.